नमस्कार. आजचा आपला टॉपिक आहे एकरी पंचवीस क्विंटल गहू उत्पादन. आता तुम्ही म्हणाल एकरी कुठं पंचवीस क्विंटल गहू होतं का, आणि झाला तरी किती कष्ट करायचे, किती कष्ट करावे लागतात. बरोबर आहे हो, कष्ट तर प्रत्येकाला करावेच लागतात, पण त्या कष्टाबरोबर योग्य व्यवस्थापन जर केलं ना तर आपल्या कष्टाला फळ येतं. त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या टॉपिकमध्ये की खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन. गहू पेरण्याच्या अगोदर जे आपण मशागत करतो रानाची, सेंद्रिय खत म्हणजे शेणखत आपल्याला वापरायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला रासायनिक खत वापरायचे बेसल डोसमध्ये. त्याच्यामध्ये एक बॅग डी ए पी, एक बॅग एम ओ पी, एक बॅग युरिया आणि दहा किलो बेनसल्फ आपल्याला एकरी वापरायचे आहे. बेसल डोस म्हणजे आपण पेरणीबरोबर पेरणीच्या वेळेला जो बेसला टाकला जातो ना त्याला बेसल डोस म्हणतात. त्यातला आपल्याला काही उरवायचं नाही, तो बेसल डोस हा बेसल डोसच गेला पाहिजे, तसा आपल्याला वापरायचा. त्यानंतर पेरणीनंतर तीस दिवसांनी आपल्याला अर्धी बॅग युरिया वापरायची आणि नंतर परत तीस दिवसांनी राहिलेली अर्धी बॅग युरिया आपल्याला वापरायची आहे. याने काय होईल की झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही चांगली झालेली आपल्याला बघायला मिळेल. हे झालं आपलं खत व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापन. पेरणीनंतर आपण जे काही पहिलं पाणी म्हणतो ना, आंबवणी म्हणतो ना, ते आपल्याला अठरा ते वीस दिवसांनी द्यायचे. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांच्या इंटरव्हलने आपल्याला पाणी द्यायचे बाकीचे. त्यानंतर अठरा ते वीस दिवसानंतर चाळीस ते बेचाळीस दिवसांनी दुसरं पाणी, साठ ते पासष्ट दिवसांनी तिसरं पाणी, असं पाणी देत चालायचं आपल्याला. दाणे फुगण्याची जी स्टेज असते ना त्या स्टेजमध्ये पाणी देणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि ते आपल्याला द्यायचंच आहे. हे झालं आपलं पाणी व्यवस्थापन. त्यानंतर तण व्यवस्थापन. आपण एकवीस दिवसांनंतर तण व्यवस्थापन करायचं. आपण काय करतो, एक स्प्रे घेतो तण व्यवस्थापनासाठी, तो आपण एकवीस दिवसानंतर लगेच घ्यायचा आहे. असं नाही करायचं की गवत खूप मोठं होऊन जाईल आणि ते मग नंतर आपण स्प्रे करायचा, त्याचा रिझल्ट येणार नाही, मग आपण खुरपणी करायचं. याने काय होतं की आपला खुरपणीचा आणखी खर्च वाढतो, त्यामुळे आपण ते एकवीस दिवसांनंतरच लगेच करायचं आहे. हे झालं आपलं तण व्यवस्थापन. त्यानंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसांच्या इंटरव्हलमध्ये आपण काय करायचं, सायपरमिथ्रिन एक ग्रॅम एक एम एलनी, एम पंचेचाळीस दोन ग्रॅमनी आणि टाटा बहार एक एम एलनी प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचे. याने काय होईल की आपल्या गव्हाचं गव्हावर येणारा करपा असेल, स्टेम बोरर असेल, हे कंट्रोलमध्ये राहील आणि या आजाराला आपलं पीक हे बळी पडणार नाही. तुम्ही अशा प्रकारे ना खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन जर केलं तर तुमच्या रानामध्ये एकरी पंचवीस क्विंटल गहू निघण्यासाठी नक्कीच मदत होईल. तुम्हाला ही माहिती आमची फायद्याची वाटत असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच टाका. आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.